दिनांक 27 जुलै रोजी यवत शहरामध्ये, यवत गावामध्ये निळकंठेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची तोडफोड झाल्याच्या अनुषंगाने यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील आरोपी अमित पापा सय्यद याला काल दिनांक 30 जुलै रोजी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेला आहे. गुन्हा घडल्यापासून 27 तारखेपासून ते काल 30 तारखेपर्यंत 3 दिवस हा त्याच्या घराच्या पाठीमागे असलेल्या ऊसाच्या शेतीमध्ये तो लपून बसलेला होता. आपल्या 10 टीम वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होत्या. आरोपीकडे मोबाईल नव्हता, तो मोबाईल मंदिरातच विसरून गेलेला होता. त्या अनुषंगाने त्याच्यावर नावानिशी आपल्याकडे फिर्याद दिलेली होती, ते गुन्हा दाखल होता. काल तो 3 दिवस, मागील 3 दिवस तो त्या ऊसाच्या शेतीमध्ये ऊस खाऊन तो त्या ठिकाणी ओढ्याचं पाणी पिऊन तो ऊसाच्या शेतीत परत लपत होता. काल तो ऊसाच्या शेतीतून बाहेर आल्यानंतर आमचे जे गार्ड त्या ठिकाणी त्याच्या घराजवळ लावलेले होते, त्यातील गायकवाड व कारंडे यांनी त्याला काल रात्री 10:45 वाजताच्या सुमारास ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे अधिक विचारपूस करता दिनांक 26 तारखेला, 26 जुलैला रात्री निळकंठेश्वर मंदिर परिसरामध्ये एक रेड्डी कावरा गुडावत यांचं घर आहे. त्या घरामध्ये तो दारू पिण्यासाठी तो तिथं थांबलेला होता, बसलेला होता. तो त्या ठिकाणी 3 फुगे दारू त्याने पिले, ज्या फुग्याची किंमत 20 रुपये आहे. आणि तो दारू पिल्यानंतर तो मंदिराच्या आवारामध्ये जे स्टूल बेंच लावलेला आहे त्याच्यावर तो झोपलेला होता. साधारणतः रात्री 1 ते 1:30च्या सुमारास त्याने ते दारूच्या नशेमध्ये मंदिराच्या आतमध्ये जाऊन त्याने ते मूर्तीची तोडफोड केली आणि त्या घाई गडबडीमध्ये त्याला मोबाईल आणि चप्पल तो तिथंच विसरला आणि तिथून तो रेल्वे स्टेशनवर जाऊन झोपलेला होता. रेल्वे स्टेशनवरून सकाळी उठून तो परत त्या मंदिराच्या परिसरात आला, तेव्हा तेथील जे त्याला दारू विकणारा इसम आहे रेड्डी कावरा गुडावत याने परत अरे तू रात्री काय कांड केलं, तू इथून पळून जा अशा पद्धतीने त्याला सांगितल्याने तो तिथून पळून गेलेला होता. यामध्ये रेड्डी कावरा गुडावत यांची हिस्ट्री पाहिली तर त्यांच्यावर दारू विक्रीचे गुन्हे दाखल आहेत आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही याच्यामध्ये BNS कलम 211, 222, 65 P prohibition act, त्यासोबतच 123 BNS या कायद्याचं कलम वाढ करून यामध्ये त्या जो आरोपी आहे त्याला नशाकारक पदार्थ त्याने ते दिला आहे, ज्यामुळे अपराध करणे सोपे जावे, हा सेक्शन 123 मध्ये बसतं BNS. त्यासोबतच लोकसेवकाला म्हणजे पोलिसांना माहिती देणे टाळणे किंवा माहिती सहाय्य न करणे बांधील असताना या अनुषंगाने यामध्ये कलमवाढ करून त्यालाही आम्ही आज ताब्यात घेतलेला आहे. आणि या गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना आज आम्ही एक आरोपी गुन्ह्यामध्ये सामील आहे मुख्य गुन्हा करत असताना आणि त्याला सहाय्य करण्याच्या उद्देशाने ज्या इतर गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये कलमवाढ करून दुसराही आरोपी याच्यामध्ये आम्ही अटक केलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने आज दिनांक 31 जुलै रोजी दौंड तालुका बंदची हाक सर्व समाज घटकातून देण्यात आलेली होती. या बंदच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त सगळीकडे ठेवण्यात आलेला आहे आणि आज जो रूट मार्च पण आम्ही या शहरामध्ये करत आहोत, जेणेकरून या बंदला कुठलंही गालबोट लागता कामा नये अशी दखल आम्ही घेतलेली आहे. धन्यवाद.
हे कृत्य त्यांनी कुठल्या उद्देशाने केलं, काही सांगितलं का? म्हणजे काही तुम्ही काही सांगितलं होतं वगैरे असं काही?
नाही, आता या तपासामध्ये त्यांना जे आहे तो रात्री दारू पेलेला होता आणि त्याला जशी जाग आली त्यानं ते कृत्य त्याने ते आतमध्ये जाऊन केलेलं आहे आणि तिथून निघून गेलेला आहे. पुढील तपास आणि पोलीस करत आहेत.
सर, ते गुडावत तो गुडावत आहे, तो सपोर्टेड म्हणून त्याला तुम्ही आता त्याच्यावरती
गुडावतचं काम होतं की त्याने ही माहिती आम्हाला इमिडिएटली देणे आणि दुसऱ्या दिवशी तो परत आल्यानंतर त्याची ही माहिती आम्हाला देणे. ते न करता त्यांनी त्या आरोपीला तिथून निघून जाण्यासाठी सांगितलं. अरे तू हे काय काम करून बसलाय, तू इथून निघून जा पळून, अशा पद्धतीनं त्याला बोलल्यामुळे तो तिथून पळून गेलेला आहे. त्यासोबतच त्यांनी जे दारू पाजलेली आहे त्यामुळे जो नशाकारक गुंगीकारक पदार्थ देणे ज्यामुळे अपराध करणं सोपं जावं, हा त्याचा सेक्शन 123 BNS या कलमाची आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि जे अवैध दारू आहे प्रोहिबिशन ऍक्ट 65E प्रमाणे त्यांनी ती विकलेली आहे, विक्री करत आहे, तर त्याही अनुषंगानं त्याच्यामध्ये कलमवाढ झालेली आहे. त्यांचं याच्या गुन्ह्यामध्ये सहाय्य नसलं तरी लोकसेवकांना म्हणजे पोलिसांना मदत न करणे या गोष्टीच्या अनुषंगाने त्यांनाही आम्ही याच्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे.
असाच प्रकारचा एक प्रकार आता अंबिका लोकनाट्य कला केंद्रावर झाला. तिथंही तुम्हाला त्यांनी 2 दिवसापासून तो गुन्हा लपवून ठेवला होता. तर त्या अनुषंगानं आपण त्यांच्यावरती मालक किंवा त्याच्यावर तुम्हाला गुन्हा दाखल केलेला आहे का करणार आहात?
निश्चितपणे त्याच्यामध्ये सुद्धा कलमवाढ करण्यात येणार आहे. तपासामध्ये त्यांनी माहिती दिलेली नाही, त्याच्यामध्ये कलमवाढ करण्याची कारवाई चालू आहे.
सर, हे गुरुदेवांनी पाहिलं का मूर्ती फोडलेली? तो त्याला म्हणला ना तू इथून निघून जा.
नाही, नाही पाहिलं.
पाहिलं नाही ना?
मेडिकलमध्ये नेमके काय रिपोर्ट आले होते?
आता आरोपी ताब्यात घेतलेला आहे, त्याची मेडिकल आणि इतर कारवाई करणं सुरू आहे.
सर, न्यायालयात कधी सादर करणार आहे? कोर्टात सादर.
कोर्टात त्यांना आता आजच करणार आहे आम्ही.
धार्मिक तेढा निर्माण झाला होता, याबद्दल काय सांगताल? या गोष्टीमुळे धार्मिक तेढा निर्माण झाला होता. सर्व धर्मियांना काय आपण आव्हान देतो?
मी सर्व धर्मियांना हेच आवाहन करतो की यांनी कायदा हातात घेतलेला होता, त्याची योग्य दखल कायदेशीर जे घ्यायला पाहिजे ते आम्ही पोलीस विभागाने घेतलेली आहे. त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला अटक करणं हे आमचं प्रायोरिटी या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर होती. त्याला आम्ही साधारणतः 3 दिवसाच्या आतमध्ये त्याला आम्ही अटक केलेली आहे आणि त्यानं जे कृत्य केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने न्यायालयामध्ये ट्रायल होईल, त्याच्या गुन्ह्याची शिक्षा निश्चितपणे त्याला होईल. त्यामुळे लोकांनी कायदा सुव्यवस्था आपण हातात न घेता पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी. दोन जातीमध्ये दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे भाषणं किंवा अशा पद्धतीचं मत व्यक्त करू नये, ज्यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडेल.
त्या आरोपींची काय कौटुंबिक पार्श्वभूमी नेमकी काय?
कौटुंबिक पार्श्वभूमीमध्ये आरोपी आता स्वतः सध्या वेगवेगळे व्यवसाय तो करतो. यापूर्वी तो रोलर चालक होता, यापूर्वी तो ट्रक चालक होता, आता सध्या तो शेतीमध्ये कामकाज करत होता. त्याचे वडील पण शेती करतात, त्याला एक मोठा भाऊ आहे, तो पण शेती करतो आणि यवत शहराचे गेल्या अनेक वर्षापासूनचे ते रहिवासी आहेत. या शहरातीलच तो व्यक्ती आहे.
त्याच्यावर इतर काय गुन्हे आहेत का?
त्याच्यावर हा पहिलाच गुन्हा दाखल झालेला आहे.
दौंड तालुक्यातील मौजे यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना प्रकरण घडलं होतं. त्या घडलेल्या प्रकरणाच्या अनुषंगाने यवत पंचक्रोशीमध्ये वातावरण शांततेत व अबाधित राहावे या कारणास्तव यवत पोलीस प्रशासनाच्या वतीने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी गावातून पोलीस परेड केली जात आहे. आपण थेट पाहत आहोत. यवत गावातून पोलीस प्रशासनाची परेड केली जात आहे. दिनांक 26/7/2025 रोजी यवत गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली होती. त्या संदर्भात मोर्चे आंदोलनं अनेक झाली आणि आज एक दौंड तालुका पूर्ण बंद ठेवण्यात आलेला आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या कारणास्तव पोलीस प्रशासनाच्या वतीने यवत या ठिकाणी रूट मार्च काढण्यात आलेला आहे.